हम्म.
तुला मी बोलावलं ना मध्ये, तुला ऐकायला येईल का मध्ये का ग?
अय, सांग दर्शक शांत राहिलं.
मोठे दर्शक.
केदार वाज लावून.
काय म्हणायला लागलं काय एकमेकीला राहिलं का? तू का रावलं तिचे?
झोप. तुम्हाला झोपायचं आहे का? झोप.
जिथं ते ना ते झोपते.
झोप मग.
पण मग अभ्यास राहिला.
मी बाई म्हणते मला
आई ना पॅट पाहिला सगळं.
हम्म.
काय करू
हाय.
आता घर तुम्ही मला काय अजून तुला कोण आणलं एवढा कोणाची
हाय कविता पवार, हाय हाय ताई.
ठेवायला तुला घेणारी तुला.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. वाल्मिक अभंग हाय. काय करताय? आम्ही जेवण करून बसलोय आता. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, बर.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी. हाय ताई. हाय दीदी. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का? हो ताई, जेवण झालं. तुमचं झालं का? काय खाल्लं? खिचडी, मॅगी, भाजी, पोळी, मेथीची भाजी. बर. कविता पवार खूप लवकर जेवण करतात. लवकर नाही, आमचा हाच टाईम आहे ताई लवकर जेवणाचा. तुमचं झालं का जेवण? नमस्कार. हाय ताई, नमस्कार. दिदी, हनुमान चालीसा वाच ना. वाच थोडी. वाच ना. काल नव्हती वाचली तू.
मला अभ्यास करायचा.
नंतर कर.
लय अर्जंट म्हटलं अभ्यास मला.
हाय दादा. भैया नमस्कार. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. तर या पटपट सर्वांनी लाईव्ह. जेवण झालं का सर्वांचं? श्री स्वामी समर्थ सर्वांना. शंकर पवार, श्री स्वामी समर्थ. शंकर पवार, श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का सर्वांचं? जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार दादा. रामकृष्ण हरी. काय काम करता?
खूप काम असतं आम्हाला. काय गोळी संपली का हो?
पप्पा मला द्या ना.
हनुमान चालीसा म्हण. म्हण ना एकदा. आपण दोघे म्हणतो.
म्हण.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा सर्वांनी.
म्हण.
बाबा कोण गोळी घे द्या याला एक गोळी.
दोन दोन.
दोन द्या दोन. ते रे इकडे उजड. हम्म. कविता पवार हनुमान चालीसा इशूला म्हणायला लावा ना. ईश्वरी झोपली ताई आता. ती आज लवकरच झोपली. ती मस्त म्हणती पण आता ती झोपली ना आज. आता शाळेत जाते ती ना, आता आंबट झाली जास्त. आम्हीच म्हणतो आता हनुमान चालीसा. तिथे म्हण ना ग.
म्हणतो.
तू म्हण. तुला सांगितलेली त्या बाबांना म्हणायची. <laughs> बावड्या काय म्हणून ऐकलं का? लई येडी पोर आहे बाई. दीदीला म्हणायला लावा. दीदी म्हण ग. ए म्हण ना. दीदी अभ्यास करत आहे. दीदीला आता तू मागव रे. झोपून घे जा. बाबा कोण गोळी घ्या, झोपून घ्या हा. सर्दीची गोळी घ्या हा. काय श्रेया म्हण ग, म्हण ना ग, <laughs> म्हण ना ग श्रेया हनुमान चालीसा म्हण ना दिदे.
मला
10-15 मिनिटच घ्यायचंय मग वाच ना.
हा, म्हण.
म्हण.
हा, तू म्हण, चालू कर.
श्री गुरुचरण.
गुरु हा.
श्री गुरुचरण सरोज.
जोरात, इथं बसून म्हण जोरात.
तू म्हण पहिले.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुल सुधारी. बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधाम, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र और ध्वजा बिराजे, कांधे मूंज जनेऊ साजे. शंकर स्वयं केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर सहारे, रामचंद्र के काज सवारे. लाए संजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरषि उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई. सहस्र वदन तुमरो यस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनि, नारद सारद सहित अहिसा. जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. युग सहस्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघ गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह
तुमरे
राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे. भूत पिशाच निकट न वीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई. जो सत बार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरी. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय महडेरा. पवन तनय संकट हरण, मंगल मूर्ति रूप. राम लखन सीता सहित, हृदय बसौ सुरभूप. वाव, नाईस, छान म्हणत आहे. Thank you. Like करा लाईव्हला, लाईक करा. माग समय. नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. फाडू नको रे समू.
When the wind stops, when the wind stops, you all stand still.
ते कवरला खेळ, कवर संग खेळते. तुमचा आवाज छान आहे. हो का? Thank you. तू नको दिसून त्याच्यात. मला एक आणा. ए दीदी, माय वाटीचे का? तुमचा आवाज छान आहे. Thank you ताई. श्रेया दाखवा ना मावशी. श्रेया गेली आता, गोळ्या आणायला गेली. नकोय, लहान पोरं नाही नाही. हा, दे मला. लाईक कर ना बाई, असं लाईक करायचं. हा, काल बरं अष्ट कोण म्हणून. ओम देवराज महिमान तो कुराली बाई असेल.
काय करू? काय?
लागेल ना तू आधी, तू तरी काय करू राहिला? हाय दादा, हाय दीदी, नमस्कार वहिनी. ऐ बोट ग बस ना. पुढच्या लाईव्हला तारक मंत्र म्हणा. जेवढं येईन तेवढं म्हणू का? निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
जिथे
नाही उगाशी भीतोशी ना.
उगाची भीतोसी भये पडू दे.
वसे अंतरी स्वामी शक्ती. उद्या आहे ना ते आता लक्षात नाही <laughs> पाहते पण ते एक आम्ही पण म्हणतो तुमच्यासोबत. बरं बरं म्हणा. काल भैरवाष्टक थोडं जेवढे तेवढं.
आपण वरती झोपू खाली.
लाईव्हला लाईक करा. मग तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा.
आपण असं नाही म्हणताना.
उद्या आणखी नवीन नवीन काय म्हणायचं ते पण सांगा, म्हणजे उद्या मी पाठ करून आणि मग म्हणन. एक गाणं म्हणते तोपर्यंत. छोट काय कविता ताई, मला तारक मंत्र म्हणायला खूप आवडते मावशी. बरं बरं म्हणत जा बाई. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. समू म्हणून राहिला. <laughs> तुला येतं का दादा म्हणता? म्हण बरं.
त्याच्यात नको भाऊ. छोटी छोटी काय एकूणच म्हणला म्हणून. काल भैरवाष्टक का? ओम देवराज सेव्यमान पावनाद्रि पंकजम व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवन्द वन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. गोळी ना तोंडात काही उद्या म्हणा. नवीन नवीन सांगा काही मग नवीन नवीन म्हणा. दादा नको रे शमू वडू नाही आ. पूजा जाधव कोण हो? नाही
असं मग गेट टुगेदर.
कशाचं गेट टुगेदर?
कोणाचं?
पूजा जाधव कोण? नंदू मामाची असन काय?
पप्पा काही
कुठं पडली? अरे हा, हाय हाय हाय. दादा बाबा कोण आणखीन घे जाय.
संपला आता, संपला.
पूजा जाधव हाय. <laughs> तिने लाईव्ह पाहिला म्हणून फोन केला काय नाही. हाय पूजा ताई. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हम्म. मागवय समोर वर चालला तू ये. नाही ओ, काम होत. बर हे पहा ना हो. तर बॅटरी नाही डिझेल बॅटरी चमकून दाखव बरं. ते वाघ आला का विचारून ये बरं. नाही हो, काम होत. का? काय काम होतं ताई? बोल.
दीदी झोपली का दीदी? हम्म? की नाही नाही. माफ आहे. हम्म. हे पोरग मांडीवर येऊन बसला ना. कविता पवार. हे कसं आहे असं? काय आहे चिन्ह? युट्यूबचं चिन्ह आहे का? नाही का झोपली? युट्यूबचं. अभ्यास झाला का दीदीचा? दीदीला म्हणा उद्या काय म्हणायचं म्हणा, सांगून ठेव मग पाठ करायला. चुकून झालो. बर, ओके. ओके. समूह म्हणतो ओके. ओके. समू छोटी छोटी गाया म्हण रे, म्हण. आता नाही म्हणतो त्यो, आता नाही. छोटी छोटी गाया म्हणतात दादा, म्हणून दाखव बरं. हम्म हम्म. हे बाई, हे घे तुला खेळायला धर. हम्म. फाडू नका. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, गुरुदत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. हे गाणं उद्या पाठ करून म्हणा छान. हा, बरं बरं. आणखीन सांग एखादं दुसरं. आणखीन समुचुम काय काय गाणं आहे ते? छोटी छोटी गैया पाठ करतोय, छोटी छोटी गैया म्हणत बाळा, छोटी छोटी गैया म्हणत. छोटी छोटी गैया. हम्म. छान आहे हे गाणं खूप. हा, मस्त आहे, छान आहे. हम्म. पाठ करतो का? उरामंदी म्हण ना मग, म्हण ना.
कॉल करा लाईव्ह बंद झाल्यावर. बरं. काय काम होतं काय ना? काय काम होतं? बरं बरं, चालन, करीन करीन. समूचिकडे छान छान करू राहिला. सर्वांचं जेवण झालं का? उद्या कविता ताई, स्वामींचे गाणे म्हणा उद्या. बरं बरं. फाडू नको रे, शांत बस. हम्म. तर सर्वांना गुड नाईट. उद्या भेटू, बाय.